जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्रित येणे अशक्य, भाजप प्रदेश महामंत्री विजय चौधरी. जोपर्यंत उद्धव ठाकरेंचे ड्रायव्हर संजय राऊत आहे तोपर्यंत ठाकरेंची शिवसेनेला 100% गळती निश्चित आहे. राज्यभरात उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र येण्याच्या चर्चा सुरू असून ठाकरेंची शिवसेना आणि मनसे हे कधीही एकत्रित येऊ शकणार नाही, असे भाकीत भाजपाचे महामंत्री विजय चौधरी यांनी केले आहे. जोपर्यंत उद्धव ठाकरेंचे ड्रायव्हर संजय राऊत आहे तोपर्यंत ठाकरेंची शिवसेनेला 100% गळती निश्चित आहे, हाच संजय राऊत मस्जिदीवरच्या भोंगा याच्यामुळे उद्धव ठाकरेंनी बाळासाहेबांचे विचार विकले व हिंदुत्व सोडले आणि काँग्रेसच्या विचाराशी सलगी केली, तर दुसरीकडे राज ठाकरे हे प्रखर हिंदुत्ववादी आहेत म्हणून परस्पर विसंगती कशी जुळणार, असा प्रश्न महामंत्री विजय चौधरी यांनी उपस्थित केला आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
ते एकत्र येत आहेत, येतील किंवा नाही येतील, हा जरतरचा प्रश्न आहे. परंतु जोपर्यंत उद्धवजींचा ड्रायव्हर संजय राऊत आहेत तोपर्यंत उबाठा सेनेला या ठिकाणी 100% गळती निश्चित आहे. आणि मला असं वाटतं की 5 वेळचा हा नमाजी मशिदीवरचा भोंगा, ज्यांच्यामुळे उद्धवजींनी बाळासाहेब ठाकरेंचे विचार विकलेत, हिंदुत्व सोडलं आणि काँग्रेसच्या विचाराशी त्यांनी सलगी केली, तर दुसरीकडे राजजी ठाकरे हे प्रखर हिंदुत्ववादी, हे परस्पर विसंगती कशी जोडेल हा देखील एक महत्त्वाचा प्रश्न आहे.